अगं कोणी कोणाला उगाच भेटत नसतं, ते जन्मजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले तसे ऋणानुबंध आहेत का गं आई? सांग ना, सांग ना गं आई, सांग ना. अगं कालच मी मी तुझे बोलणे, तुझे आणि बाबाचे बोलणे चोरून पोटातच ऐकले. विशेष आजी आजोबांना माझा जन्म व्हावा म्हणून वाटत नाही ना? सांग ना आई, सांग ना. बाबा, बाबा सांगा ना हो बाबा, सांगा ना. तुम्हाला आवडते ना लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात हो, बाबांची पोर लाडकीच असतात हो. असो, अ, काल तुम्ही आईला घेऊन दवाखान्यात का गेला होता तो बाबा? तिथे किती मोठ्या मोठ्या मशीन्स होत्या आणि त्यात मी किती छान दिसत होते ना बाबा? सांगा ना बाबा, सांगा ना. आजी, आजी का गं दिलंस ते आजी आईला औषध? ते खूप कडू होतं गं आजी, असं देत जाऊ नकोस गं, मला खूप त्रास होतो गं आजी, खूप गडबडून आलं गं मला, असं देत जाऊ नकोस गं आजी. तू पण एक मुलगीच म्हणून जन्माला आलीस ना गं, तर माझं स्वागत तू नाहीस करणार तर कोण करणार गं आजी? सांग ना, सांग ना गं आजी. आई तू एकदा जन्माला तर घालून बघ गं तू. मी मुलगी माझ्याच रूप तू माझ्यात पाहशील गं आई. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कोणाची आई? का गं तुला गर्भात मारण्याची गाई? सांग ना आई, का गं तुला गर्भात मारण्याची गाई? आई मला समजते तुझी कोंडी, तुझी गतमळ, पण आई मी तुला मुळीच त्रास देणार नाही गं, मी तुला अजिबात त्रास देणार नाही गं आई. अगं आई मी शाळेत जाईल, त्यांचे जुने कपडे वापरेल, शाळेत जाईल, त्यांची जुने दप्तर वापरेल, त्यांची जुनी खेळणी खेळेल आणि मोठी होईल. मा- मोठी झाल्यावर माझ्या हुंड्याची तयारी करेल. बाबांना जरासुद्धा त्रास होऊ देणार नाही गं आई. सांग ना आई, सांग ना आई, तूच सांग आता. उद्या तू मला काढून टाकणार, दवाखान्यात जाणार आहे, याचं मी दुःख मानू की काही क्षण तूच माझ्या डोळ्यासमोर येणार आहे याचा मी आनंद मानू? सांग ना गं, सांग ना गं आई, सांग ना. नुसती स्त्री भ्रूण हत्या थांबून काय होणार? स्त्रीच्या संरक्षणाची जबाबदारी तर कोण घेणार? अशा वेळी अशा वेळी मला गजर बाबा वाटतो. या झोपलेल्या मनाच्या माझ्या माझ्या अस्तित्वाला मला विचारायचं आहे. आता रडायचं नाही तर आता लढायचं. म्हणून म्हणते, ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठतो रडू नकोस, पेटून उठतो रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने मदतीसाठी तू ओरडू नकोस, बांगड्या घातल्या माणुसकीने मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, ऐक मुली तुला सांगते पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठतो रडू नकोस, पेटून उठतो रडू नकोस. धन्यवाद.